मुद्दा असा आहे की मी ज्या प्रक्रियेचाच उल्लेख करत होतो त्याचाच उल्लेख खरं तर आंबेडकरांनी पण कोर्टात केलेला आहे की ह्या कुठल्या एका व्यवस्था किंवा एका मतदारसंघाबद्दलचा प्रश्न नाहीये, हा एकूणातच आत्ताची जी काही व्यवस्था आहे, इलेक्शन कमिशन ज्या पद्धतीने इलेक्शन्स कंडक्ट करते त्या अख्ख्या व्यवस्थेवरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. आता त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांचं साधं सोपं म्हणणं असं आहे की तुम्ही एका कुठल्या तरी मतदारसंघाचा हा आक्षेप आहे आणि तो आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही, हे तुम्ही कारण देऊ शकता एखाद्या मतदारसंघामध्ये, कारण मग त्याच्यामध्ये ब्रीच ऑफ प्रायव्हसी जो होता तो होऊ शकतो. पण इथं असं आहे की इथं ही अख्खी प्रक्रिया वोल वोलसम अख्खी प्रक्रिया ही काय म्हणू आपण त्याला की पारदर्शक झालेली आहे किंवा नाही याबद्दल त्यांच्या मनामध्ये शंका आहे. आणि म्हणून त्यांनी खूप इंटरेस्टिंग आर्ग्युमेंट करताना काय म्हटलेलं आहे बघ, आंबेडकर म्हणताय की document issued by E C I in November twenty twenty four but no data no data is coming forward and so there is only inference that there is no voting after six P M. म्हणजे डाटा समोर येत नाहीये आणि याचा इन्फरन्स असा आहे की मग कदाचित तुम्ही असं म्हणताय की सहा नंतर काही वोटिंगच झालेलं नाहीये. The question is whether the officials acted on their own. अधिकाऱ्यांनी त्यांच्या मनाने हे निर्णय घेतला का की असं करण्याचा. So those who are elected are not elected by free and fair election. It was manipulated. A deceit has been used either by the official themselves or the E C I. A fraud on constitution cannot be allowed to remain. If they have document, then they can still come forward. It is the faith of common man that he, that is shaken. So why E V M is being challenged? त्यांना असं म्हणायचं की बघा, तुमच्याकडे जर डाटा असेल तर तो डाटा घेऊन तुम्ही समोर या, तो डाटा लोकांना दाखवा, त्याच्यावरती लोकांचा विश्वास बसेल. तुम्ही डाटा तुमच्याकडे नाहीये किंवा तुम्ही त्या सगळ्या प्रक्रियेमधला सगळ्यात महत्त्वाचा गाभा तुम्ही जर बाजूला ठेवताय आणि तुम्ही लोकांना केवळ हे सांगताय की नाही नाही हे जे काही चाललंय ते योग्य चाललंय, तर अशा पद्धतीनं ते होऊ शकत नाही. अजून सुद्धा तुम्ही डाटा समोर घेऊन या आणि मग बोला, अदरवाईज असा अर्थ त्यातून निघेल की ही इलेक्शन फ्री आणि फेअर झालेली नाही, ही इलेक्शन निष्पक्षपातीपणे झालेली नाही, जे लोक निवडून आलेले आहेत ते एका प्रकारे घोटाळा करून किंवा तिकडमबाजी करून निवडून आलेले आहेत आणि त्यामुळं अख्ख्या व्यवस्थेवरचा लोकांचा विश्वास ढळेल. अशा पद्धतीचं कुठलंही कृत्य मला असं वाटतं की ते इलेक्शन कमिशनने करू नये असं ते सुचवण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून आंबेडकरांचं साधं सोपं मत आहे की तुम्ही हा डाटा एका प्रकारे डाटा आम्ही देऊ शकत नाही किंवा डाटा आमच्याकडे नाही अशा पद्धतीचं वर्तन करून किंवा अशा पद्धतीचा दावा करून तुम्ही या अख्ख्या प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करता आहात. आता तुम्ही म्हणून म्हणजे ते अधिकारी देमसेल्व्स म्हणजे ते त्यांच्या मनाने करतायत की ई सी I कर करवतंय हे माहीत नाहीये, पण ह्या अख्ख्या प्रक्रियेबद्दल त्यामुळे शंका निर्माण होते. मी मगाशी जे म्हणालेलो होतो ही खूप साधी प्रक्रिया आहे. इलेक्शन कमिशनला हा डाटा जर द्यायचा नसेल तर कमीत कमी त्यांनी हा डाटा दिला पाहिजे की दोन हजार चोवीसची लोकसभा इलेक्शन त्यामध्ये प्रकाशित झालेली मतदारांची यादी महाराष्ट्रासाठी पूर्ण कंपाईल्ड यादी एका मतदारसंघनिहाय म्हणजे विधानसभा किंवा लोकसभा मतदारसंघनिहाय आणि त्याचबरोबर दोन हजार चोवीस विधानसभेची मतदारसंघनिहाय मतदारांची यादी ही जर तुम्ही प्रकाशित केलीत किंवा ही जर तुम्ही लोकांना दिलीत. आता मला असं वाटतं की हा डेटा द्यायला प्रॉब्लेम आहे कदाचित, कारण की याच्यामधून ब्रीच ऑफ प्रायव्हसी होईल, तुम्ही कोणाला मतदान केलं ते कदाचित समजू शकेल, कारण ते मतदार कोण होते, मतदान कोणाला केलं हे समजू शकणार नाही, पण मतदान मतदार कोण होते हे समजू शकेल. त्याच्यामध्ये ॲक्च्युअल ब्रीच ऑफ प्रायव्हसी नाहीये. सहा नंतर जे शहात्तर लाख मतदार शोधायचे त्यांनी कुणाला मतदान केलं हे शोधायचं नाही, ती मतदारांची नावं शोधायची आहेत.
ऍक्च्युली हा मतदारांच्या नावामध्ये काही ब्रीच ऑफ प्रायव्हसी.
त्यामुळे त्याच्यामध्ये ब्रीच ऑफ प्रायव्हसी फार काही आहे असं नाहीये. पण तरीही जरी तुम्हाला त्या मतदारांची नावं उघड करायची नसतील, कारण की त्यांनी सहा नंतर मतदान केलं आणि त्यांनी कोणाला केलं हे जर त्याच्यातून काय म्हणतो सूचित होणार असेल, तर कमीत कमी लोकसभा दोन हजार चोवीसची लोकसभे मतदारांची यादी जी तुम्ही प्रकाशित केलेली आहे इलेक्शन कमिशननी, ती यादी आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेची महाराष्ट्राची यादी जी आहे मतदारसंघनी आहे ती यादी तरी कमीत कमी त्यांनी मला असं वाटतं की लोकांसमोर ठेवली पाहिजे. विरोधी पक्षाची मागणी असेल तर ती त्यांनाही उपलब्ध करून दिली पाहिजे. असं झालं तर आणि तर लोकांचा विश्वास बसेल की तुम्ही जी प्रक्रिया पार पाडलेली आहे ती प्रक्रिया निष्पक्षपणे पार पाडलेली आहे. आणि मग त्याच्यातून ह्या डेटा जो तुमच्या समोर येईल त्याच्यातून इझिली राजकीय पक्षांना हे शोधता येईल की वाढलेले मतदार जे आहेत शहात्तर लाख किंवा जे काही मतदार वाढलेले आहेत, एक्स असेल किंवा वाय असेल संख्या त्यांची, ती संख्या शोधून त्यांचे नाव, नंबर, पत्ते, त्यांचा आधार कार्ड क्रमांक आणि ती लोकं कोण आहेत, ती मराठी लोकं आहेत, त्यांचं काय डोमिसाईल आहे नाही, ते ते पंधरा वर्षापासून महाराष्ट्रात राहत आहेत नाही राहत आहेत, ते अचानकपणे इथं कधी आले, किंवा जर ते मतदार खरेच असतील तर त्याबद्दलचा ॲटलिस्ट कमीत कमी राजकीय पक्षांच्या मनातली जी शंका आहे ती शंका तरी दूर होईल. पण ह्या दोन्हीही गोष्टी न करणं म्हणजे म्हणजे एका प्रकारे हा डाटा न देणं, सहा नंतर जो मतदान झालेला आहे त्याचे मतदार कोण आहेत हा डाटा न देणं, किंवा दोन हजार चोवीस आणि दोन हजार चोवीस लोकसभा आणि विधानसभा या दोन्हींच्या मतदार याद्या न देणं, यामध्येच सगळा गोंधळ लपलेला आहे. त्यामुळं मतदान काय जी लोकं ही चर्चा ऐकतायत किंवा जी लोकं प्रकाश आंबेडकरांची याचिका फॉलो करतायत त्यांच्या मनामध्ये स्वाभाविकपणे इलेक्शन कमिशन काहीतरी लपवतंय का हा प्रश्न निर्माण होणं स्वाभाविक आहे. आणि कुठल्याही स्वायत्त संस्थेसाठी अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण होणं किंवा त्यांच्याबद्दल अशी शंका निर्माण होणं हे अत्यंत धोकादायक आहे लोकशाहीसाठी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इलेक्शन कमिशनर जे निवडले जात आहेत देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्यांना आपण म्हणतो, त्यांची नियुक्ती आधी मुख्य न्यायाधीश म्हणजे सरन्यायाधीश, पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेते या तीन लोकांच्या किंवा या तीन जणांच्या समितीकडून केली जायची आणि त्यातली जी मतं दोन मतं अधिकची असतील त्या त्या व्यक्तीचं नाव सरन्यायाधीश म्हणून नियुक्त केलं जायचं.
विरोधी पक्ष.
पण केंद्र सरकारनं नव्यानंच नियम बदलून त्यामध्ये सुद्धा मला असं वाटतं मोठा बदल केलेला आहे आणि आता केंद्र सरकारनं त्याच्यातून मुख्य न्यायाधीशांना काढून टाकलेला आहे आणि सरकारमधला एक मंत्री अर्थात मुख्य पंतप्रधान आणि आता अमित शहा किंवा तत्सम मंत्री असतील आणि मग विरोधी पक्षनेता, तर सरकार याचा अर्थ असा आहे की याच्यामध्ये फेअरनेस राहत नाहीये, याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं निष्पक्षपातीपणा राहत नाहीये, निरपक्षपणा राहत नाहीये आणि हा सगळ्यात मोठा गोंधळ आहे. त्यामुळं या सगळ्या व्यवस्थेबद्दल आणि या हायरार्कीबद्दल शंका निर्माण होते. याचा अर्थ असा आहे की सरकारला जे लोक फॉर आहेत किंवा सरकारला जे लोक योग्य वाटतायत किंवा जे लोक सरकारला आवडतायत अशाच लोकांची नियुक्ती तिथे केली जाईल. मग त्याला फेअर कसं म्हणता येईल हा प्रश्न जर कोणी उपस्थित केला तर तो प्रश्न अयोग्य आहे असं म्हणता येणार नाही. त्यामुळं इलेक्शन कमिशन इलेक्शन कमिशनर यांची नियुक्ती, त्यानंतर हा डेटा देण्यामध्ये झालेला विलंब, तो डेटा न देणं किंवा तुम्हाला आम्ही डेटा प्रकाशित केलेला आहे तुम्ही तो घ्या असं वा काय म्हणजे मोघम म्हणणं, हे मला असं वाटतं की हे अयोग्य आहे. महाराष्ट्राचंच महाराष्ट्राच्याच निवडणुकीमध्ये नव्हे तर भविष्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे गोंधळ उडू शकतात. आता उदाहरणादाखल म्हणून मी सांगतो, मी प्रेक्षकांना सुद्धा विनंती करेन की त्यांनी सुद्धा याबद्दल सजग राहिलं पाहिजे की तुम्ही एक मुलाखत आहे जी कपिल सिब्बल यांनी घेतलेली आहे, त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती आहे, ती मुलाखत माजी मुख्य निवडणूक आयुक्त एस वाय कुरेशी आणि संजय सिंग जे आपचे खासदार आहेत त्यांची घेतलेली आहे. आपने ज्यावेळेला मतदारांचा मतदार यादी ज्याला प्रकाशित झाली त्यानंतर जो शोध घेतला तो अत्यंत धक्कादायक आहे. एकेका घरामध्ये चाळीस चाळीस मतदार सापडलेले आहेत, चोवीस चोवीस मतदार सापडलेले आहेत दिल्ली निवडणुकीनंतर, दिल्ली विधानसभा निवडणुकीनंतर.
दिल्ली निवडणुकीनंतर.
आणि त्या ही लोकं जी आहेत ही गेल्या निवडणुकीमध्ये या एखाद्या घरामध्ये दोन होत असतील मतदार तर तिथं या निवडणुकीमधले त्या मतदारांची संख्या चोवीस झालेली आपल्याला बघायला मिळाली. हे मतदार कुठून आले, हे मतदार कोण होते, हे मतदार कसे वाढले, यांची नावं कोणी नोंदवली. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही राजकीय पक्षांच्या उदाहरणार्थच द्यायचं झालं तर त्यांच्या दाव्यानुसार भाजपच्या काही नेत्यांच्या किंवा पदाधिकाऱ्यांच्या अर्जावरून अनेकांची नावं डिलीट केली गेली. ती नावं डिलीट करताना मला असं वाटतं की फेअर विचार त्यांचा केला गेला नाही असा सुद्धा आरोप केला गेलेला आहे. आणि म्हणून ज्या निवडणुकीमधल्या काही काय म्हणतो काय म्हणू आपण त्यांना की ट्रिक्स असतात, त्या सगळ्या ट्रिक्स ज्या आहेत त्या वापरलेल्या आहेत. आता काही प्र म्हणजे मला असं वाटतं की या लोकशाहीमध्ये कोण कुठल्या पक्षाचा आहे आणि तो काय बोलतो आहे याच्यापेक्षा तो काय मुद्दे मांडतो आहे हे म्हणणं किंवा हे बघणं स्वाभाविक आहे. आता मुद्दा असा आहे की काही लोक आहेत ते म्हणतात की काय कपिल सिब्बल काँग्रेसचा होता, मग ते काय काँग्रेसचे चमचे वगैरे अशा काइंड ऑफ. आता तर त्या अशा बुद्धिवान लोकांना हे सांगायला पाहिजे की अतिबुद्धिमान त्यांना म्हणायला पाहिजे ॲक्च्युअली, कारण ते अशा पद्धतीच्या काय व्यक्त होताना अशा पद्धतीने व्यक्त होतात. तर त्या अतिबुद्धिमानांना सांगायला पाहिजे की इलेक्शन कमिशन न जे काही वोट इले काय इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आणलं तर त्याच्याबद्दलचा पहिला आक्षेप हा भाजपनं नोंदवलेला आहे. आणि जर तुम्हाला जी व्ही एल नरसिंहा राव हे जर भाजपचे नेते माहिती असतील, जी व्ही एल नरसिंहा राव हे, आणि त्यांचं जर पुस्तक माहिती असेल तर त्यांच्या पुस्तकाचं नाव आहे Democracy at Risk, Can We Trust Our Electronic Voting Machine असं प्रश्नचिन्ह देऊन नाव आहे. आणि त्या पुस्तकाचं प्रकाशन अडवाणी, गडकरी वगैरे या अशा सगळ्या दिग्गज लोकांनी केलेलं आहे. त्यामुळं इलेक्शन कमिशन आत्ता इलेक्शन कमिशनवरती किंवा इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवरती ज्यावेळेला संशय व्यक्त केला जातोय तर त्याची सुरुवात जी आहे ती भाजपच्या नेत्यांनी केलेली आहे. हे मह हे महोदय जे आहेत जी व्ही एल नरसिंहा राव, ते मला असं वाटतं की भाजपचे राज्यसभेचे खासदार सुद्धा राहिलेले आहेत, भाजपचे पदाधिकारी राहिलेले आहेत. त्यामुळे जी व्ही एल नरसिंहा राव हे जे म्हणतायत कमीत कमी त्याच्यावर तरी त्यांचा विश्वास असावा अशी अपेक्षा आहे. आणि म्हणून कोण कुठल्या पक्षाचा आहे यापेक्षा मला असं वाटतं की ते नेते काय मुद्दे मांडतायत हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि इलेक्शन कमिशननं जर हे सगळे घोळ मिटावेत किंवा या सगळ्यापासून लोकांना एका प्रकारे काय लोकांच्या मनामध्ये शंका राहू नये, एकाही नागरिकाच्या मनामध्ये शंका असेल तर मला असं वाटतं की ती उत्तम बाब नाही आहे. जी स्ट्रॉंगर डे डेमोक्रेसी जी असते किंवा सशक्त लोकशाही आपण ज्याला म्हणतो त्यामध्ये कुणाच्याही मनामध्ये शंका राहणार नाही अशा पद्धतीची फ्री आणि फेअर इलेक्शन झाली पाहिजे. आणि मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं इलेक्शन रिग करण्याचा प्रयत्न झाल्याची उदाहरणं देत औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल केलेल्या होत्या, त्यानंतर ति तिथल्या अधिकाऱ्यांना खंडपीठानं सांगितलेलं होतं की सया सगळ्या ठिकाणी सी सी टी व्ही लावा, पण ते सी सी टी व्ही विधानसभेला लावले गेले नाहीत. त्याच्याही विरोधामध्ये एक तक्रार झाली, त्याच्याही विरोधामध्ये लोक कोर्टात गेले. मला असं वाटतं की ही जी काही अख्खी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया संशयाच्या भोवऱ्यामध्ये आणलेली आहे. आता या बाजूच्या समर्थकांना आणि त्या बाजूच्या भक्तांना, म्हणजे मला असं वाटतं की ह्या दोन कॅटेगरी आहेत, दोन्ही बाजूचे समर्थक ह्या दोन कॅटेगरी आहेत, त्यांच्यापेक्षा या देशामधले जे मतदार आहेत ते अत्यंत महत्त्वाचा पार्ट आहेत याच्यातले. कारण समर्थक कुठल्या तरी पक्षाचे, कुठल्या तरी नेत्याचे समर्थक असतात ते काही वर्ष या नेत्याचे, काही वर्ष त्या नेत्याचे, त्यांच्या त्यांना कुठली विचारधारा, म्हणजे लोकशाही ही एक विचारधारा आहे, म्हणजे काँग्रेस आणि भाजप वगैरे हे आपण त्यांच्यामध्ये न पडता विचारधारा म्हणून लोकशाही ही एक विचारधारा मानून त्या लोकशाही विचारधारेमध्ये जे योग्य काम करणारे आहेत त्यांना निवडून देण्याची जबाबदारी या देशातल्या नागरिकांची आहे.
हो.
आणि ज्याला आपण अशा पद्धतीच्या गोष्टी करतो आहोत त्याला त्या लोकांच्या मनामध्ये शंका राहिली नाही पाहिजे, याची काळजी मला असं वाटते की घ्यावी लागणार आहे. माधवी.